Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांनो आपल्याला असं पाहायला मिळत आहे, काव्या आणि जीवा आता दोघेही समोरासमोर आलेले असतात, कारण दोघांच्याही गाड्या बंद पडलेल्या असतात. जीवा आणि काव्या पुन्हा एकदा समोरासमोर आल्यानंतर भांडू लागतात. काव्या म्हणते, मूव्ह ऑन होणं इतकं अवघड नाही आहे, माझी नंदिनी ताई आहेच खूप समजूतदार. जीवा म्हणतो, हो, तुझ्यासोबत लग्न करून 2 महिन्याच्या आत आपलाही डिवोर्स झाला असता. आपलाही म्हणजे? आता काव्या म्हणते, आपलाही म्हणजे काय? तेव्हा जीवा मनातल्या मनात विचार करू लागतो, हिला समजू नये की नंदिनी आणि मी आम्ही दोघेही डिवोर्स घेत आहोत. आता काव्यसुद्धा मनातल्या मनात विचार करते, जीवाला पण समजू नये की मी आणि पार्थ आम्ही डिवोर्स घेतोय. आता जीवा काव्याला हेल्प करत असतो आणि तिची ओढणी अडकलेली असते, तो सोडू पाहतो. पुन्हा एकदा या दोघांमध्ये जवळीकता निर्माण झालेली असते. जीवा काव्याची ओढणी काढून देतो तेव्हा त्या ओढणीचा जो काही छोटासा तुकडा पडलेला असतो तेव्हा काव्य त्याच्याकडे पाहते आणि तो तिच्याकडे पाहू लागतो.